नमस्कार, मी स्वाती, Foodies Swati आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवस झाला व्हिडिओ अपलोड करता नाही आला, कारण की आता सध्या सुट्ट्या लागलेल्या आहेत मुलांना आणि सुट्ट्या म्हटलं की खूप असं बाहेर जाणं पण होतं आणि मुलं दिवसभर घरी असलात ना तर हे दे ते दे बनवून खायला म्हणून हट्ट करतात. तर त्याच्यामध्ये माझा व्हिडिओ अपलोड करणं झालंच नाही. तर मी आता हा फर्स्ट व्लॉग आपल्यासोबत शेअर करते. आता काय मुलांचा नेहमी हट्टच असतो बाहेर खाण्याचा, पण मला माहिती आहे आता खूप सारे जणं म्हणतील की बाहेर मुलींना असं स्ट्रीट फूड खाऊ घालणं छान नाही आहे हेल्थसाठी, पण वर्षातनं एक दोन एक ते दोन वेळेस खाणं तर चालतंच समजा. आता काय सुट्ट्या लागलेल्या होता आणि खूप असा मला पण स्ट्रेस झालेला आहे, म्हणजे खूप असं आपण house wife कसं कंटिन्यू घरात असतो, मुलं पण खूप गोंधळ घालतात, तर त्याच्यामध्ये एक छोटासा असा ब्रेक हवा होता. तर म्हटलं चला तर मग आज आपण बाहेर फिरूया आणि हॉटेलचं जेवण नव्हतं करायचं, म्हणजे पोळी भाजी वगैरे असं स्ट्रीट फूडच खायचं होतं वेगवेगळ्या प्रकारचं. तर आता प्रत्येकजण आम्ही चार आणि त्यांच्या प्रत्येकांच्या वेगवेगळ्या इच्छा. आता सर्वात पहिले आमची छोटी मुलगी, तिची इच्छा पूर्ण केली, ती म्हणजे तिला नूडल्स आणि मंचुरियन खायचे होते. तर तिच्या म तिच्यासाठी शेजवान नूडल्स मागवले आणि मंचुरियन. तर तिचं म्हणणं कोबी वगैरे काहीच नको, तर ती सर्व साईडला काढून तिला नूडल्स सर्व केले आणि तिच्या तिला खूप असं ते तेज झालेलं होतं. आता मी पण एक ट्राय करते, कारण की आपण कसं नेहमी मुलांना बनवून देतो, पण आपल्याला असं आयतं केव्हा तरीच खायला भेटतं, एकतर हॉटेलला गेल्यावर किंवा कोणाच्या घरी. तर मला पण म्हणजे राहवलं नाही, मी गरम गरम मंचुरियन आणि नूडल्स जे आहे ते टेस्ट करून बघितले. छान छान होती टेस्ट आणि जास्त असं स्पायसी नव्हतं. तर आता लहान मुलगी खाऊ शकते, तर तिला तरी पण ते तिखटच लागत होतं म्हणून पाणी पिलं. आता मला आणि माझ्या मोठ्या मुलीला मोमोज खायचे होते, म्हणून आता आम्ही इथे मोमोज खायला आलेलो आहे. म्हणजे हॉटेलचं पण पोळी भाजी आपण त्यापेक्षाही छान घरीच बनवतो आणि हे स्ट्रीट फूड करायला आहे ना खूप असा टाईम जातो आणि एकाच प्रकारचं आपल्याला करावं लागतं समजा, प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते, म्हणून मला आज बाहेरच खावं असं वाटलं ब्रेक म्हणून. कसं सुट्ट्या असल्यात ना तर खूप मुलं गोंधळ घालतात, त्याच्यामधनं एक ब्रेक म्हणून काही हरकत नाही, आपण सहा महिन्यातनं वर्षातनं एक ते दोन वेळेस जर बाहेर असं खाल्लं तर. मला माहिती आहे खूप अनहेल्दी आहे, पण मुलींच्या खुशीसाठी. तर आता काय आम्ही तंदूर मोमोज मागवले मी इथे पनीर, आणि त्यासोबतच कुरकुरे मोमोज पण मागवले पनीरचेच. आणि माझ्या मुलींनी आणि हजबंडनी चिकन मोमोज खाल्ले. मी आज नॉनव्हेज खाणार नव्हते म्हणून मी हेच खाल्ले व्हेज. तर छान असे तंदूर मोमोज आपले रेडी झालेले आहे. खूप छा कसं घरी जर बनवलं तर चव तर अगदी आपली तशीच होते, पण आपल्याला आयतं कोण देणार आहे म्हणून आज मी खूप थकलेली पण होते आणि ब्रेक म्हणून आज आम्ही बाहेर आलो होतो. कारण की आता सुट्ट्या म्हटलं तर आपल्याला पण कळतच असेल, मुलं खरंच खूप परेशान करतात. पूर्वी कसं मामाच्या गावी किंवा आजीबाबाकडे जात होतात, पण आजकालचे मुलं कुठेच जात नाही, म्हणून खूप असं हेडेक होतो. तर थोडासा ब्रेक म्हणून आज थोडंसं एन्जॉय केलं. तर गरमागरम तंदूर मोमोज खाल्ल्यावर <laughs> खरंच खूप छान वाटलं. कसं आयतं कोणी देत नाही ना, तर असं गरमागरम सर्व जर कोणी आपल्याला केलं तर खूप छान वाटतं. आणि मुलीला खूप आवडलं, तिला पण तिने मंचुरियन वगैरे थोडेच खाल्ले, नूडल्स पार्सल करून घेतले आणि आता तिला चिकन मोमोज आवडले. ती पप्पाच्या प्लेटीतनं चिकन मोमोज खात होते आणि माझे पनीर मोमोज मी एन्जॉय करत होते. आता यासोबतच मी पुन्हा कुरकुरे मोमोज मागवले पनीरचेच. मला पर्सनली हे पण खूप आवडतात, छान लागते छा असं गरमागरम मेयोनीज आणि चटणीसोबत. तर आज आज छान असं स्ट्रीट फूडच आम्ही एन्जॉय केलं. तर ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आरुनी हे देखील ट्राय केली, तिला हे पण मोमोज आवडले कुरकुरे. आता माझं आणि आरूचं तर झालं, पण आता मोठ्या मुलीची आणि तिच्या पप्पाची इच्छा होती मस्त बिर्याणी आणि चिकन कबाब खाण्याची. मी एरवी खात असते पण मी आज खाल्लं नाही. तर त्यांनी छान अशी गरमागरम चिकन बिर्याणी आणि कबाब मागवले आणि ते पण त्यांनी एन्जॉय केले. तर तर आपला माझा हा पहिला ब्लॉग आपल्याला कसा वाटला नक्की सांगा. आणि हरकत नाही how house wife la एक ब्रेक घेण्याची, तर आपण पण नक्की घ्या. Thank you.